माननीय जिल्हाधिकारी सोलापूर, माननीय पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण सोलापूर, माननीय पोलीस निरीक्षक मंद्रूप पोलीस स्टेशन तालुका दक्षिण सोलापूर. विषय: मौज माळकवठे तालुका दक्षिण सोलापूर येथे बेकायदेशीर खुलेआमपणाने पानटपरी दुकानामध्ये पेट्रोल विक्री करणारे इसमनामे माळकवठे विठ्ठल कोठे अनारकली शेख त्यांच्यावर प्रचलित कायद्यान्वये कारवाई करण्याबाबत. उपरोक्त विषयास अनुसरून आपणासकडे विनंती तक्रार निवेदन अर्ज सादर करण्यात येत आहे की मंद्रूप पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मौज माळकवठे तालुका दक्षिण सोलापूर येथे बेकायदेशीरपणाने छोटे मोठ्या पानटपरी चिकन दुकानामध्ये खुलेआमपणाने बाटलीमध्ये पेट्रोल विक्री करण्याचा धंदा सुरू आहे. सदरील हा प्रकार अत्यंत गंभीर आहे. आपण तात्काळ सदरील बेकायदेशीर विक्री करणाऱ्या लोकांवरती तात्काळ कारवाई करावी. ही केलेल्या कारवाईची अहवाल तक्रारास 7 दिवसाच्या आत लेखी अवगत करण्यात यावं, अन्यथा आपण सदरील बेकायदेशीर पेट्रोलचा व्यवसाय करणाऱ्या लोकांना पाठीशी घातल्याप्रकरणी आपण बेकायदेशीर दोषींवर जबाबदार समजून माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या कार्यालयासमोर दिनांक 18/2/2025 रोजीपासून कार्यालयीन वेळेत आंदोलन करण्यात येईल. सदर आंदोलनापासून होणारा परिणाम आपणास सर्वस्वी जबाबदार राहतील. कृपया याची नोंद घ्यावी.